श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा पाच फेब्रुवारी कळकळीचे नामस्मरण सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की नामस्मरण हे कळकळीचे पाहिजे आम्ही सुस्थितीत असलो म्हणजे आमचे नामस्मरण अधिक होते यात काही बिघड झाला की तिकडेच सारे लक्ष वेधते याला कारण म्हणजे आमचे स्मरण हे वरवरचे असते श्रद्धेने नामस्मरण करणे आपल्याला कठीण जाते परमात्म्याशिवाय आपले कोणी नाही असा दृढ निश्चय अगर श्रद्धा असणे आवश्यक आहे म्हणजे मग प्रकृतीत काही बिघड झाला तरी आपले स्मरण टिकून नक्कीच राहील द्रौपदीला आता आपला कोणी त्राता नाही असे वाटून जेव्हा तिने श्रीकृष्णाचा धावा केला तेव्हा भगवान लगेच धावून आले असे खऱ्या कळकळीचे स्मरण आपले असायला पाहिजे जसे लहान मूल काहीही झाले तरी आपल्या आईलाच हाक मारते दुसरे तिसरे कोणी जाणत नाही तसे आपले परमेश्वर स्मरणाच्या बाबतीत झाले पाहिजे आपली भिस्त खरोखर कोणावर आहे हे, हे संकट काळीच उत्तम कळते नामस्मरणाच्या पायऱ्या अशा सांगता येतील पहिली पायरी म्हणजे सुस्थितीतले वरवरचे स्मरण दुसरी पायरी म्हणजे परमात्म्याशिवाय आपले कोणीही नाही ही, ना ही, ही जाणीव असणे संकटसमयी त्याचे स्मरण आणि तिसरी पायरी म्हणजे हीच जाणीव दृढ होऊन पुढे अखंड होणारे नामस्मरण यापैकी वरवर स्मरण करण्यात आम्हाला संकटेच नकोत असे म्हणतो तर साधू संत आम्हाला संकटे येऊ देत असे भगवंताजवळ मागतात कारण त्यावेळेसच त्याचे खरे स्मरण होते आपण स्वत आहोत याची आपल्याला आज जितकी खात्री आहे तितकी खात्री भगवंत आहे अशी झाली पाहिजे परमात्मा सर्व ठिकाणी आहे ही कल्पना केव्हा तरी आपल्याला होते खरी पण ती कायम न राहिल्यामुळे दृढपणे आपल्या आचरणात येत नाही आपली वृत्ती तशी झाली की ती आपल्या आचरणात येईल भगवंत हा करता आहे अशी आपली दृढ भावना झाली की आपण प्रत्येक गोष्ट त्याला सांगत बसणार नाही भगवंताला माझे सर्व कळते असे जर खरेच वाटले तर त्याला आवडेल असेच आपण वागू पहाटे उठावे आणि भगवंताची मूर्ती डोळ्यांसमोर आणून प्रार्थना करावी आणि तुझे विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करीत जावे नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा असे म्हणून त्याला मनपूर्वक नमस्कार करावा मनुष्य कसाही असला तरी भगवंताच्या स्मरणात त्याला समाधान खात्रीने मिळेल जो भगवंताचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही विषयांचा आनंद हा दारूसारखा आहे ती धुंदी उतारल्यावर मनुष्य जास्त दुःखी बनतो मी भगवंताचा आहे या भावनेने जो राहील त्यालाच खरा आनंद भोगता येईल आजचे बोधवचन भोग व दुःख यात वेळ न घालविता भगवंताकडे लक्ष दिले पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।